नमस्कार. जय एका ठिकाणी उभा राहून कोणाशी तरी फोनवर बोलत असतो आणि त्याच ठिकाणाहून रायाचा मित्र डिफिकल्ट हा जात असतो. डिफिकल्टने जयला पाहिलेलं असतं आणि डिफिकल्ट मनातल्या मनात बोलतो, नक्कीच हा नालायक कोणाशी तरी आमच्या रायाभाऊ बद्दल बोलत असणार आहे. हा नेमकं काय बोलतोय हे ऐकून घेतलं पाहिजे. आणि अशातच आता डिफिकल्ट जयच्या बरोबर मागच्या साईडला अशा पद्धतीने उभा असतो की जयला त्याचा थांगपत्ताही लागला नाही पाहिजे. आणि डिफिकल्टला जय नेमकं काय काय बोलतोय हे सगळं काही ऐकायला स्पष्टपणे येत असतं. अशातच आपण पाहतोय आता जय बोलू लागतो, अरे असं काय करतोस? तो राया नाही का मवाली गुंड, माझ्या लग्नामध्ये प्रत्येक वेळेला अडथळा आणण्याचा प्रयत्न करतो. त्या त्या नालायकाला कायमस्वरूपी ढगात पाठवायचा आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र डिफिकल्टच्या पायाखालची जमीनच सरकते. डिफिकल्ट बोलतो, बरं झालं योग्य वेळी मी इथे पोहोचलो, म्हणून मला नक्की हा नालायक काय प्लॅन रचत आहे हे तरी कळलं. आता मला रायाभाऊला पूर्ण समजावून सांगावं लागेल की हा नालायक असं काहीतरी करत आहे. अशातच आपण पाहतोय आता जय पुढे बोलत असतो, उद्या सकाळचा सूर्य या रायाने पाहिला नाही पाहिजे, त्याच्या आधीच याला संपवायचं तुझ्यावर जबाबदारी देतोय मी. डिफिकल्ट स्वतःशी बोलत असतो, अरे मरतुकड्या, कितीही प्रयत्न कर रायाभाऊला संपवण्याचा, पण तो तुला पुरून उरेल. तू त्याला अजून ओळखलेलं नाहीयेस, त्याच्यावर विठू माऊलीचा हात आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट जय तिथून आपली गाडी घेऊन रवाना झालेला असतो. तेवढ्यात डिफिकल्ट थेट पळत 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 रायाकडे आलेला असतो आणि म्हणत असतो, राय भाऊ, राय भाऊ. तेव्हा राय म्हणत असतो, अरे डिफिकल्ट, आधी श्वास घे, एवढा धावपळ करत आलाय, झालंय काय, वाघ मागे लागलाय का तुझ्या? त्यावर डिफिकल्ट म्हणत असतो, वाघ मागे लागला असता चालला असता, आपण त्याच्याशी पण दोन हात केले असते, पण मागे तर लबाड लांडगा लागलाय ना, त्याचं काय लचके तोडायला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र राय म्हणत असतो, काय बोलतोयस तू, काय कळ असं बोल. त्यावर डिफिकल्ट म्हणत असतो, अहो राय भाऊ, तो जय जय त्याने तुमच्या नावाची सुपारी दिली आहे. हे वाक्य ऐकल्यावर राय म्हणत असतो, काय? त्यावर डिफिकल्ट म्हणत असतो, हो, उद्या सकाळचा सूर्य तुम्हाला पाहता येऊ नये असं त्याने प्लॅनिंग केलंय. हे वाक्य ऐकल्यावर राया म्हणत असतो, या जयची ना तर आता वाटच लावायला लागेल. आणि तेवढंच आपण पाहतोय राया पुढे म्हणत असतो, तू काय काळजी करू नको रे, हा असला मरतुकड्या मला काहीच करू शकत नाही. आता मात्र डिफिकल्टला थोडंफार कळालेलं असतं की राया भाऊ एवढं सिरियसली घेत नाहीये, पण प्रकरण खूपच सिरियस आहे. आता मला मंजिरी ताईला जाऊनच सगळं सांगावं लागणार आहे. मंजिरी ताईच रायाभाऊला व्यवस्थित समजावू शकते, कारण या वेळेला रायाभाऊ जर कोणाचं ऐकत असेल तर ते एकमेव मंजिरी ताईचं. अशातच आता डिफिकल्ट तिथना थेट पळत सुटतो, पण रायाला नेमकं कळत नसतं डिफिकल्ट कुठं पळतोय. राय म्हणत असतो, ए डिफिकल्ट इकडे मर्दा, कुठं पळतोयस तू? त्यावर डिफिकल्ट मात्र रायाभाऊला काडी मात्र आवाज देत नसतो, थेट तो मंजिरी ताईच्या घराच्या दिशेने पळत असतो. इकडे आपण पाहतोय राया घरातच असतो आणि त्याने घराचं दार आतून लावून घेतलेलं असतं. राया स्वतःशी बोलत असतो, काय करू मी नेमकं, कसं सगळं सॉल्व्ह करू, या जय नावाच्या किडला गावातून कशी बाहेर फेकू? आणि तेवढंच आपण पाहतोय रायाच्या दारावर टकटक झालेली असते. राया स्वतःशी बोलत असतो, आला डिफिकल्ट, तरी त्याला बोललो होतो चाललायस कुठं सांगितलं नाही, आता राहा बाहेरच. आणि रायाने त्या टकटक करणाऱ्या व्यक्तीला इग्नोर केलेलं असतं. इकडे आपण पाहतोय मंजिरी दाराबाहेरच उभी असते आणि तेवढ्या धावत येणाऱ्या डिफिकल्टला ती पाहते. तेवढ्यात आपण पाहतोय आता डिफिकल्ट घराच्या दिशेने धावत येतोय आणि अशातच आता मंजिरी लगेचच त्याला इशाऱ्याने म्हणत असते, काय झालंय, एवढ्या जोरात का पळतोयस तू? त्यावर डिफिकल्ट म्हणत असतो, मंजिरीताई मंजिरीताई आता तूच रायभाऊला समजावू शकते. त्यावर मंजिरी म्हणत असते, पण झालंय काय? त्यावर डिफिकल्ट म्हणत असतो, मंजिरीताई रायाभाऊ सिरियस घेत नाहीये, मी त्याला काहीतरी सांगितलं. त्यावर मंजिरीताई म्हणत असते, अरे पण काय सांगितलंस? त्यावर डिफिकल्ट म्हणत असतो, जय कोणाशी तरी फोनवर बोलत होता आणि मग सांकेतिक भाषेमध्ये डिफिकल्टने मंजिरीला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं. हे सगळं ऐकल्यानंतर मंजिरीला कळून चुकलेलं असतं की नक्कीच जय रायाला मारण्यासाठी काही ना काही जबरदस्त असा प्लॅन तयार करत आहे किंवा केला आहे. आता मात्र रायाला मलाच वाचवावं लागेल असं मंजिरीने मनात पक्क केलेलं असतं. ती आता मागचा पुढचा विचार न करता थेट डिफिकल्ट बरोबर रायाच्या घरी यायला निघालेली असते. इकडे आपण पाहतोय सारखं सारखं दारावर टकटक केल्यामुळे राया चिडलेला असतो, त्याने लगेचच दार उघडलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय चार जण एक साथ घरात शिरतात आणि रायाला धरतात.
त्यांच्या मागोमाग बावटसारखा हसणारा जय देखील घरात शिरतो. जयच्या हातात गन असते. जय म्हणत असतो, काय रे मवाली गुंड, तुला काय वाटलं रे, जिम मध्ये न जाता किंवा जिम मध्ये जाऊन बॉडी बनवली तर तू काय बादशाह बनला का रे? तुझ्यासारखे 56 बॉडीगार्ड असे असे लाईनीत उडवलेत मी. रायाला खूपच चीड आलेली असते. रायाला डिफिकल्टचं बोलणं आठवतं की खरंच डिफिकल्ट जे काही बोलला होता ते खरं आहे. आणि अशातच आपण पाहतोय त्यातील एक व्यक्ती म्हणत असतो, जय साहेब काळजी करू नका, तुम्ही जा, आम्ही याला संपवतो. आणि अशातच आता जय म्हणत असतो, नाही, मी कोणतीही रिस्क घेणार नाहीये, आज हा संपलाच पाहिजे, तर सगळं काही माझ्या समोरच झालं पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय जयने थेट आता गन रायाच्या कपाळावर ठेवलेली असते आणि जय म्हणत असतो, याच्यामध्ये 6 गोळ्या आहेत, बोल राया, किती गोळ्या खाणार आहेस तू? तेव्हा राया म्हणत असतो, अरे मर्दा, तुझ्यामध्ये हिंमत तरी आहे का गोळी झाडायची? कारण तुला माहिती आहे मी जर सुरू झालो तर तुला संपेपर्यंत मारीन आणि तू कित्येक वेळा माझ्या हातचा मार खाल्लायस. आणि अशातच आपण पाहतोय डिफिकल्ट आणि मंजिरी धावत धावत रायाच्या घराच्या दारापर्यंत पोहोचलेले असतात आणि नेमका जय रायाच्या छाताडावर बसून त्याला गनने संपवण्याचा प्रकार करत असतो. मंजिरीने लगेचच मागणं येऊन जयला ढकललेलं असतं. आता मात्र मंजिरी आणि डिफिकल्ट समोर असल्यामुळे जय चांगलाच आश्चर्यचकित झालेला असतो. तो मनातल्या मनात बोलत असतो, आता कसं संपवू रायाला? जर आता रायाला संपवलं तर समोर पुरावा राहील. त्यावर मात्र जय म्हणत असतो, मंजिरी, या नीच माणसाला आज मी संपवणार आहे, आपल्या दोघांमध्ये येण्याचा प्रकार करतोय तो. त्यावर मंजिरी म्हणत असते, नीच तो नाहीये तर नीच तू आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव जय, यापुढे कधीही माझ्या रायाच्या नादी लागण्याचा विचार देखील मनात आणू नकोस, कारण मी उभ्या आयुष्यात कधी तुझ्याशी लग्न करणार नाहीये. लग्न करणार तर ते फक्त माझ्या रायाशी. अरे तुला काय वाटलं, माझा राया काय लच्चू बच्चू आहे का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या प्रकरणामध्ये पुढे काय होईल? बाकी हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.